वसंत पंचमीची कहाणी अशी मान्यता आहे की सृष्टी रचय त्या ब्रह्माने जीवाजीव आणि मनुष्यांची रचना केली होती तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे सा बघितली तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते वातावरण अगदी शांत होते ज्यात कुठलीही वाणी नव्हती हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते तेव्हा प्र ब्रह्मांनी प्रभू विष्णूच्या आज्ञेने आपल्या कमंडळातून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले धर्तीवर पडलेल्या या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजी असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली त्या देवीच्या एका हातात वीणा दुसऱ्या हातात हातावर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होते ब्रह्माने वेना अगरो केला तेवा वरिल वानी जाली। त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा वेढांच्या सुरामुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले त्या देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते या देवीला बागेश्वरी भगवती शारदा वेणावादनी आणि वाघवेदी असेही अनेक नावे आहेत संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जातं यामागील एक पौराणिक कथा ही देखील आहे की सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती देवी सरस्वतीने जेव्हा कृष्णाला बघितली तेव्हा देवी त्यांचा रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला प्रतिरूपात प्राप्त करू इच्छित होती ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्यांनी स्वतःला राधाप्रती समर्पित असल्याचे सांगितली परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजनाची परंपरा सुरू झाली वसंत पंचमी वसंतपंचमी ही शिशी ऋतूमध्ये येणारी माघ शुद्ध पंचमी होय वसंत पंचमीला श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी म्हणतात वेग वेग वसंत ऋतूला ऋतूंचा राजा असे मानले जाते त्याचे स्वागत करण्याचा हा विशेष दिवस आहे भारतात साधारणतः मकर संक्रांतीनंतर तर एकवीस डिसेंबरनंतर सूर्याचे उत्तरायण सुरू होतानाच या काळात होणारा हा सण आहे भारतात वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने वसंत पंचमी साजरी होत असते तरी खास करून या दिवशी नृत्यादी कला शिकवणाऱ्या संस्थात वैद्यची देवता सरस्वती पूजा करण्याची प्रथा आहे वसंतपंचमीपासून वसंत ऋतू सुरू झाला असे समजले जाते हा दिवस सरस्वतीचा जन्मदिवस आहे वसंत पंचमी ही कामदेवाच्या पूजेसाठीही ओळखली जात असे सुफी परंपरेतील चिष्टी प संप्रदायात हज हजरत निजामुद्दीन औलियाचे शागिर्द मोहरीच्या पिवळ्या फुलांच्या रंगात बुडवलेली वस्त्रे नेसून हा सण साजरा करतात मध्यम मध्यमयुगात या या दिवशी सुवसंत नावाचा उत्सव असतो